गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोर्या बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो। तर पित्रु पित्रु आज आहे सर्व पितृ अमावस्या पितृपक्षाचा शेवटचा दिवस तसेच आज सूर्यग्रहण देखील आहे त्यामुळे मी तुम्हाला सूर्यग्रहणाची आणि सर्व पितृ अमावस्याची कथा सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरे किंवा ओम पितृ देवता मह लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला भगवान श्री गणेशांचा व आपल्या पूर्वजांचा आपल्या पित्रांचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल सूर्याचा प्रकाश पृथ्वीपर्यंत थेट पोहोचत नसल्याने या घटनेला सूर्यग्रहण म्हटलं जातं ग्रहणाचा संबंध हा थेट समुद्र मंथनाशी आहे विष्णू पुराणानुसार प्राचीन काळात देव आणि दानवांनी समुद्र मंथन केलं होतं यातून चौदा रत्न निघाले होते मंथना दरम्यान जेव्हा अमृत निघाले तेव्हा देव आणि दानवांमध्ये ते घेण्यावरून लढाई सुरू झाली कधी देवता कलश घेऊन पळत होते तर कधी दैत्य अमृताचे घागर घेऊन पळत होते दोघांमधील वाद विकोपाला जात असल्याचं पाहून भगवान विष्णू यांनी या समस्येतून तोडगा काढला नारायणाने स्वयं मोहिनी बनत अमृताचे घागर आपल्याकडे घेतले मोहिनीचं सुंदर रूप पाहून सर्व दैत्य दैत त्यांना अमृत मिळाले आणि ते त्यांनी सेवन केला तर ते अमर होतील त्यामुळे सर्व जगावर संकट येईल हे भगवान विष्णूंना माहीत होते एका बाजूला देव अमृताचे सेवन करत होते तर दुसरीकडे दैत्य मोहिनीच्या जाळ्यात अमृताऐवजी सोमरस पिऊ लागले होते परंतु दैत्यामध्ये स्वर भानू नावाचा एक राक्षस होता तो खूप हुशार होता त्याने भगवान विष्णूंचा कट कारस्थान ओळखले त्यानेही देवाचे रूप घेतले आणि अमृताचं सेवन केलं चंद्र आणि सूर्याने स्वरभानूला ओळखलं त्यानंतर त्यांनी विष्णू देवाला याची कल्पना दिली हे ऐकल्यानंतर आणि अमृताचे दोन तीन थेंब पिल्यामुळे तो राहू आणि केतूच्या रूपात मृत पावला आणि अमर झाला दैत्याचे डोके राहू आणि धड हे केतू झाले तेव्हापासून राहू केतू चंद्र आणि सूर्याला आपल्या शत्रू मानतात त्या शत्रुत्वाने ते चंद्र आणि सूर्याला लागत असतात या घटनेला ग्रहण म्हटलं जातात नेहमी पौर्णिमेला चंद्राला ग्रहण लागतं तर अमावस्येला सूर्यग्रहण लागत असते सूर्य किंवा चंद्र वेळी राहू केतू आणि नकारात्मक शक्ती मोठ्या प्रमाणात वाहत असतात ग्रहणात पापग्रहाच्या अशुभ सावलीपासून वाचण्यासाठी महादेवाच्या नावाचा जप करावा कारण राहू केतू हे महादेवाचे परमभक्त आहे महादेवाची भक्ती केल्यानंतर वाईट शक्ती पापग्रहांचा दुष्परिणाम आपल्यावर होत नाही सूर्यग्रहणाच्या काळात ओम शीतांशू विभांशू अमृतांशु नम या गायत्री मंत्राचा जप करावा या मंत्राचा जप केल्याने मानसिक आणि शारीरिक कष्टातून मुक्ती मिळते आणि आर्थिक हानी आपला बचाव देखील होतो सर्व फित्री अमावस्येची कथा पूर्वीच्या काळात एक सदानंद नावाचा ब्राह्मण राहत होता त्या ब्राह्मणाने अत्यंत कठोर तपश्चर्या करून सर्व सिद्धी प्राप्त केल्या होत्या आणि आपल्या कठोर वृत्तीचे पालन करत वनातच भगवंताचे नामस्मरण करत भटकत राहायचा एकदा त्या ब्राह्मणाने तीर्थयात्रेला जाण्याचे ठरवून त्यांनी आपली यात्रा सुरू केली सृष्टीच्या प्रती आपले इंद्रिय स्वतः आकर्षित होतात या कारणामुळे त्यांनी आपले बाह्य चेतना आणि चित्तवृत्तींना पण थांबवले होते परंतु पूर्वसंस्काराच्या प्रभावामुळे तो ब्राह्मण आपला मार्ग चुकला आणि चालत चालत तो खूप दूरवर एका घनदाटपणात गेला त्यानंतर चालता चालता मध्यान काळात म्हणजे दुपारची वेळ झाली मग स्नान करण्यासाठी तो एका छोट्याशा जलाशयाचा शोध घेऊ लागला तो अशा वनात येऊन पोहोचला होता जिथे असंख्य हिंसक प्राणी होते सदानंद ब्राह्मण या भयानक वनाला पाहून स्वतः भयभीत झाला भयभीत झाल्यामुळे त्याने कुठल्या दिशेला जावे हे त्याला सुचत नव्हते पुढे जे काही होईल ते पाहिलं जाईल असा विचार करून तो पुन्हा चालू लागला तेव्हा जंगलातील ते शांतीच्या वातावरणात अचानक हिंसक प्राण्यांचे गडगडीत आवाज उमटले त्यांच्या आवाजाने वातावरणात एक अंधू भीती जणू काही ते त्यांच्या प्रदेशाचे रक्षण करत होते आवाजात तीव्रता आणि क्रोध होता जो सर्वत्र शांतीचे साम्राज्यभंग करत होता माकडांचा कर्कश आवाज पक्ष्यांचा किलबिलाट तर मध्येच वाघाच्या डरकाळीचा आवाज येत होता हे आवाज ऐकून तो ब्राह्मण पुढे पुढे वेगाने चालू लागला पुढे गेल्यावर त्याला समोरच एक विशाल काय वटवृक्ष दिसला आणि त्या वटवृक्षाला बांधलेल्या अवस्थेत एक मृतदेह लटकत होता यापेक्षा आणखी भीतीदायक म्हणजे त्या वटवृक्षावर पाच प्रेत बसले होते ते पाच प्रेत त्या मृतदेहाचे लचके तोडत होते त्यांच्या शरीरावर चमडे फक्त नावापुरतेच उरले होते त्या सर्वांचे पोट पाठीला चिकटले होते वासनेने भरलेले ताज्या शवाच्या मस्तिष्क भागाचा स्वाद घेऊन नित्य आपला महोत्सव साजरा करत होते अशा अतिशय भयानक प्रेतांना पाहून तो सदानंद ब्राह्मण तिथे जागेवरच थांबला त्या प्रेताने सुद्धा त्या ब्राह्मणाला त्यांच्या दिशेने येताना पाहिले होते मग ते पाच प्रेत एकमेकांना म्हणू लागले की आता सर्वात आधी मीच त्या ब्राह्मणाला मारणार या प्रतिस्पर्धेत ते सर्व प्रेत ब्राह्मणाच्या दिशेने जाऊ लागले त्यातल्या दोन प्रेतांनी ब्राह्मणाचे हात घट्ट पकडले आणि उर्वरित दोन प्रेतांनी त्याचे पाय पकडले तर राहिलेल्या एकाने ब्राह्मणाचे डोके पकडले त्यानंतर पुन्हा सुरू झाले मी याला असे मना ते तेचे हाथ पाय उड़ो लगले। ते त्याचे हातपाय उडू लागले मग ब्राह्मणाला वडाच्या झाडावर येऊन गेले हे सर्व पाहून तो भयभीत झालेला ब्राह्मण भगवान विष्णूंचे स्मरण करू लागला आणि तो प्रार्थना करत म्हणू लागला हे देवादिदेव मी तुम्हाला नमस्कार करतो मला या प्रेतांपासून मुक्त करा प्रेत ब्राह्मणाला वडाच्या झाडावर घेऊन गेल्याचे पाहून भगवान विष्णू सुद्धा आश्चर्यचकित झाले मग त्यांनी सुमेरू पर्वतावर जात असलेल्या मणिभद्रक नावाच्या यक्ष राजाला पाहिले यक्ष हे हिंदू आणि बौद्ध पौराणिक कथांमध्ये वर्णिलेली एक अद्भुत देवता समान असणारी जमात आहे यक्ष सामान्यतः निसर्गाच्या रक्षणकर्त्याप्रमाणे असतात वन पर्वत नैसर्गिक संपत्तीचे रक्षण करतात काही यक्षांना किंवा भयावह रूपातील असू शकतात भगवान विष्णूंनी यक्षराजाला आवाज दिला आणि त्याला सूचना केली की हे यक्षराज तू याच क्षणी त्या प्रेतांना उद्ध्वस्त करण्यासाठी एक योजना बना तू स्वतः योद्धा बन आणि या प्रेतांसोबत युद्ध करून त्यांना नष्ट कर आणि त्या ब्राह्मणाला सुखरूप तुझ्या ताब्यात घे भगवान विष्णूंची आज्ञा पाळत मणिभद्र यक्ष त्या प्रेतांना नष्ट करण्यासाठी एक अकराळ विक्रळ रूप धारण केले त्यानंतर मणिभद्र त्या प्रेतांसमोर गेला आणि आपल्या शक्तिशाली हाताने त्या प्रेतांवर जोरदार प्रहार केला प्रतिउत्तर देत त्या प्रेताने सुद्धा त्यांच्या शक्तीचा मणिभद्र वर प्रहार केला पण मणिभद्राने त्यांच्या प्रहाराला निष्फळ केले आणि त्या ब्राह्मणाला आपल्या ताब्यात घेतले त्यानंतर मणिभद्र भगवान भगवान विष्णूंच्या सांगण्यावरून अदृश्य झाले विष्णू तिथेच उपस्थित होते त्यांची तिथे असलेली उपस्थिती आणि ब्राह्मणाच्या प्रभावामुळे त्या सर्व प्रेतांना आपल्या पूर्वजन्माची स्मृती जागृत झाली मग त्यांनी ब्राह्मणाला प्रदक्षिणा घातली आणि ते ब्राह्मणाला म्हणू लागले हे ब्राह्मण देव आपण आम्हाला क्षमा करावी हे ऐकून ब्राह्मण म्हणाला तुम्ही लोक कोण आहात का ही काही राक्षसी माया आहे का मी एखादे स्वप्न पाहत आहे हा तर माझ्या मनाचा भ्रम तर नाही ना मग ब्राह्मणाच्या प्रश्नाचे उत्तर देत ते प्रेत म्हणू लागले हे ब्राह्मण देव तुम्ही स्वप्न वगैरे काही पाहत नाही आम्ही सर्व प्रेते आहोत हे खरे आहे आमच्या पूर्वजन्मातील दुष्कर्माच्या प्रभावामुळे आम्हाला ही योनी प्राप्त झाली हे ऐकून ब्राह्मण म्हणाला तुम्हा सर्वांचे नाव काय आहेत तुम्ही मागच्या जन्मात असे कोणते दुष्कर्म केले होते ज्यामुळे तुम्हाला ही योनी प्राप्त झाली काही वेळापूर्वी माझ्या प्रती तुमचे वर्तन अविनयी होते आणि या क्षणी तुमचे वर्तन विनयी कसे झाले हे काय चाललंय ते मला काही समजलं नाही यावर ते सर्व प्रेत म्हणाले हे ब्राह्मण देव तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आम्ही अवश्य देणार आहोत मग ते सांगू लागले हे ब्राह्मण देव आम्ही तुमच्या दर्शनाने पवित्र झाले आहोत आमचे नाव सुचि शीघ्र परयुषित रोधक व लेखक असे आहे मग ब्राह्मण म्हणाला पण तुमच्या पूर्वकर्मामुळे उत्पन्न झालेली ही तुमची नावे असे निरर्थक कसे असू शकतात निरर्थक म्हणजे अर्थहीन तुम्ही सर्व आपल्या या विचित्र नावांच्या विषयाबद्दल थोडे मला सविस्तर सांगा ब्राह्मणाच्या तोंडून हे ऐकून सर्वांनी आपली कथा सांगायला आरंभ केला सर्वात आधी त्या नावाच्या प्रेताने आपली कथा सांगायला सुरुवात केली हे ब्राह्मण देव मागच्या जन्मात मी पितृपक्षाच्या काळात एका ब्राह्मणाला भोजन करण्यासाठी आमंत्रित केले होते आणि मी दुसऱ्या दिवशी तो येण्याची वाट पाहू लागलो पण बऱ्याच वेळ वाट पाहूनही तो ब्राह्मण काही आला नाही त्यामुळे मी कुठलीच विधी न करता म्हणजेच आपल्या पूर्वजांना नैवेद्य दाखवणे किंवा कावळ्यांना बोलून पिंडदान करणे गायीला आणि कुत्र्याला नैवेद्य चालणे असे कोणतेही विधी न करता मी जेवण करून घेतले त्यानंतर तो वृद्ध ब्राह्मण माझ्या घरी उशिरा आला त्याला यायला उशीर झाल्यामुळे मला त्याचा खूप राग आला मग मी ब्राह्मणाला पित्रांचे जेवण न देता रात्रीचे जेवण दिले त्या गरीब ब्राह्मणानेही कुठलीच तक्रार न करता जेवण केले आणि तो त्याच्या घरी निघून गेला त्यानंतर काही दिवसातच अचानक मी एका भयंकर आजाराने आजारी पडलो आणि त्यात माझा मृत्यू झाला तेव्हा यमराजाकडून मला या दृष्ट योनीची प्राप्ती झाली याबाबत मी यमराजांना विचारले असता तर त्यांनी मला सांगितले की तुझ्याकडून एक मोठे पाप झाले आहे पितृपक्षाच्या दिवशी तू ब्राह्मणाला पितरांचे जेवण न देता शिळे अन्न दिले त्यामुळेच तुला ही योनी प्राप्त झाली मी ब्राह्मणाला दिलेल्या शिळे अन्नामुळेच माझे नाव पर्युषित असे पडले त्यानंतर सुचीमुख नावाचे प्रेत आपली कथा सांगू लागला एका ब्राह्मणाची पत्नी तीर्थस्नान करण्यासाठी भद्रवट तीर्थयात्रेला गेली होती भद्रवट हे भारतातील एक प्रसिद्ध तीर्थस्थान आहे ब्राह्मणाच्या पत्नीसोबत तिचा पाच वर्षांचा पुत्रही होता ज्याच्या आधारे ती आपलं आयुष्य जगत होती मी त्या जन्मात क्षत्रिय होतो तीर्थस्नान करून ब्राह्मणी हाताने जोरदार प्रहार करून त्यांच्याकडील सामान हिसकावून घेतले त्यानंतर त्या ब्राह्मणीचा मुलगा तहाने व्याकुळ झाला तेव्हा त्याची ते आई त्याला पाणी पाजू लागली तर मी तिच्यावर ओरडलो आणि तिच्या हातातून पाणी हिसकावून घेऊन ते पाणी त्याच्या आईने तेथील तिथेच असलेल्या विहिरीत उडी मारून आपले प्राण त्याग केले याच पापामुळे मला ही प्रेतयोनी प्राप्त झाले मी त्या ब्राह्मणाच्या मुलाचे पाणी हिसकावून घेऊन त्याचे तोंड कायमचे बंद केले होते त्या पापामुळे माझ्या तोंडातील छिद्र सुईच्या टोकाप्रमाणे लहान झाले या कारणामुळेच माझे नाव सुचीमुख असे पडले त्यानंतर शिगरक नावाचे प्रेत आपली कथा सांगू लागला हे ब्राह्मण देव मी याआधी एक धनवान व्यापारी होतो मागच्या जन्मात मी व्यापार करण्यासाठी माझ्या एका मित्रासोबत दुसऱ्या राज्यात गेलो होतो माझ्या मित्राकडे माझ्यापेक्षा अधिक धन होते आणि त्या धनाबद्दल माझ्या मनात लालसा निर्माण झाली तिकडे माझा व्यापार कमी झाल्यामुळे माझ्याकडे धन खूप कमी होते पण माझ्या मित्राचा व्यापार खूप चांगला झाला होता त्यामुळे त्याच्याकडे अधिक धन जमा झाले होते त्यानंतर तिकडून आम्ही आमचा परतीचा प्रवास चालू केला पायी चालत चालत आम्ही वाटेत असणाऱ्या एका नदीजवळ आलो लाकडी नावेतून नदी पार करू लागलो त्यावेळी सूर्य लाल झाला होता आणि हळूहळू अंधार पडू लागला होता दिवसभर पायी प्रवास केल्यामुळे त्या व्यापाऱ्याला एक डुलका लागला त्याला पाहून आणि लोभामुळे माझी बुद्धी अत्यंत क्रूर झाली अंधार पडताच मी माझ्याच मित्राला नदीच्या वाहत्या प्रवाहात उचलून फेकून दिले माझ्याद्वारे नावेत केलेल्या या कुकृत्याबद्दल कोणालाच माहित नव्हते त्याच्याकडे जे काही बहुमूल्य हिरे मोती आणि सुवर्ण मुद्रा होत्या ते सर्व घेऊन मी माझ्या घरी आलो त्यानंतर घरात मी ते सर्व सामान लपवले आणि त्या मित्राच्या जा घरी जाऊन त्याच्या जा पत्नीला सांगितले की परतीच्या प्रवासादरम्यान वाटेत आमचा मार्ग अडवून दरोडेखोरांनी माझ्या मित्राला मारले आणि आमच्याकडे सर्व सामान हिसकावून घेतले कसे बसे मी तिथून पळ काढून माझा जीव वाचवला पण मी माझ्या मित्राला वाचवू शकलो नाही त्यानंतर काही दिवसांनी त्याची पत्नी आपल्या पतीच्या मृत्यूच्या पश्चात माहेरी निघून गेली आणि इकडे मी जोपर्यंत तो माझे आयुष्य होते तोपर्यंत त्या धनाचा उपभोग घेत राहिलो पण उग्या सहा महिन्याच्या आतच साप चावल्याने माझा मृत्यू झाला मी मित्राला नदीच्या वाहत्या प्रवाहात उचलून फेकले आणि शीघ्र आपल्या घरी परतलो शीघ्र म्हणजे लवकर त्या पापामुळे मला प्रेत योनी प्राप्त झाली आणि माझे नाव शीघ्र असे पडले त्यानंतर रोधक नावाचे प्रेत आपली कथा सांगू लागला हे ब्राह्मण देव मी पूर्व जन्मात शुद्र जातीचा होतो राजभवनाकडून मला जीवन यापनासाठी बेट म्हणून गावांचा अधिकार मिळाला होता माझ्या कुटुंबात माझे आई वडील होते आणि एक लहान भाऊ होता गावांचा अधिकार मिळाल्यामुळे माझा अहंकार वाढला आणि मी माझ्या भावाला घरातून हकलून दिले अन्न वस्त्र विना त्याला खूप दुःख भोगावे लागत होते त्याचे दुःख पाहून माझे आई वडील माझ्यापासून लपून त्याला काही ना काही खायला देत असत जेव्हा मला माझ्या आई वडिलांच्या या कृत्याबद्दल तेव्हा मला त्यांचा खूप राग आला आणि मी त्यांना एका खोलीत साखर दंडाने बंदिस्त करत तीन दिवस उपाशी ठेवले ज्यात भुकेमुळे त्यांनी आपले प्राण सोडले माझा त्यांना मारण्याचा कोणताही उद्देश नव्हता पण ते वयस्कर असल्यामुळे त्यांना भूक सहन झाली नाही त्यात त्यांचा मृत्यू झाला आई वडिलांच्या निधनानंतर माझ्या भावावर उपासमारीची वेळ आली आणि तो इकडे तिकडे भटकू लागला तसेच राज्यातील गावांमध्ये अन्नासाठी भटकत असताना एके दिवशी भूकेमुळे त्याचा मृत्यू झाला हे ब्राह्मणदेव जेव्हा माझ्या आई वडिलांच्या आणि भावाच्या मृत्यूची बातमी राजापर्यंत पोहोचली तेव्हा राजाने माझ्याकडून शंभर गावांचा अधिकार काढून घेतला आणि मला बंदिस्त करून मृत्यूदंडाची शिक्षा दिली त्यानंतर माझ्याकडून झालेल्या पापामुळेच मला ही प्रेतयुनी प्राप्त झाली आई वडिलांना बंदिस्त केल्यामुळे माझे नाव रोधक असे पडले मग पाचवा लेखक नावाचा प्रेत आपली कथा सांगू लागला हे ब्राह्मण देव मी अयोध्या राज्यातील एक प्रसिद्ध ब्राह्मण होतो त्या राज्यातील राजाने माझी नियुक्ती मंदिरातील प्रमुख पदावर केली होती त्या मंदिरात अनेक प्राचीन मूर्ती होत्या त्या सर्व मूर्ती सुवर्ण धातूच्या होत्या आणि त्यांना विविध प्रकारच्या हिरे रत्न जोत्याने सजवले होते एके दिवशी पूजा करत असताना त्या मूर्तीच्या अंगावर हिरे रत्न जोडीत मोती असल्याचे पाहून माझी बुद्धी झाली आणि मी टोकदार लोखंडाच्या साह्याने त्यातील एका मूर्तीच्या डोळ्यातील मोती काढले या विचाराने की ती मूर्ती सर्वात आतमध्ये होती आणि त्या मूर्तीवर फारसे लक्ष कोणाचेच नव्हते पण त्याच रात्री राजाच्या स्वप्नात ती मूर्ती आली आणि त्या मूर्तीने राजाला सांगितले की माझा जलाभिषेक करावा दुसऱ्या दिवशी राजाने माझ्या याची सूचना केली आणि राजा त्या मूर्तीला जलाभिषेक करण्यासाठी स्वतः हजर होता अन्य पूजाऱ्यांनी ती मूर्ती बाहेर काढली तेव्हा राजा सहित सर्वांचे लक्ष त्या मूर्तीच्या नेत्रावर गेले जिचे दोन्ही मोती गायब होते ते पाहून राजा प्रज्वलित अग्नि समान प्रचंड क्रोधित झाला आणि राजाने प्रतिज्ञा केली की चोर श्रेष्ठ ब्राह्मण झाली असला तरी तो माझ्या हातून नक्कीच मारला जाईल मग त्याने आपल्या सैनिकांना आदेश दिले की सर्व पुजाऱ्यांच्या घराची तलाशी घ्यावी कारण पुजाऱ्यांशिवाय त्या मंदिराच्या घाबाऱ्यात राजाला सुद्धा प्रवेश नव्हता मग राजाच्या आदेशावरून सैनिकांनी मंदिराच्या अन्य पुजाऱ्यांच्या घराची तलाशी घ्यायला सुरुवात केली त्याच दिवशी मंदिराच्या सर्व पुजाऱ्यांच्या घराची तलाशी घेण्यात आली आणि शेवटी दुसऱ्या दिवशी मंदिराचे प्रमुख पुजारी म्हणजेच माझ्या घराची तलाशी घेण्यात येणार होती मी प्रचंड भयभीत झालो होतो त्यामुळे त्याच रात्री मी राजमहाला चोर पावलाने प्रवेश केला आणि झोपलेल्या अवस्थेत राजाचा एखाद्या पशुप्रमाणे तलवारीने वध केला त्यानंतर चोरलेले मोती घेऊन मी रातोरात दुसऱ्या राज्यात जाऊ लागलो पण मार्गात असलेल्या घनदाट जंगलात एका वाघाने मला ठार मारून त्याची शिकार बनवले टोगदार लोखंडाच्या साय्याने मूर्तीचे मोती काढून मी जे कार्य केले होते त्या पापामुळे मला लेखक असे नाव पडले आणि नरकात यातना भोगून मला ही प्रेत योनी प्राप्त झाली या सर्व पाच प्रेतांच्या कथा ऐकून ब्राह्मण म्हणाला हे प्रेत गण तुम्ही लोकांनी जशी तुमची दशा सांगितली आहे तशीच तुमचे नाव आहेत वर्तमान काळात तुम्हा लोकांचे आचरण आणि आहार काय आहे हेही मला सांगा यावर ते प्रेत म्हणू लागले हे ब्राह्मण देव जिथे वेद मार्गाचे अनुसरण केले जाते जिथे लज्जा धर्म दम क्षमा दुहती आणि ज्ञान हे गर्भ असतात तिथे आम्ही वास करत नाही ज्याच्या घरात श्राद्ध तर्पण आणि पितृपक्षाचे कार्य करत नाही त्याच्या संपूर्ण कुटुंबाला आम्ही मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या पिढ्या पोहोचवतो हे तोपर्यंत चालू राहते जोपर्यंत तो त्याच्या जा पूर्वजांना श्राद्ध तर्पण करत नाही हेच आमचे कार्य आहे आणि आमचा वासही त्याच घरात असतो जोपर्यंत त्या घराची रांगोळी होत नाही तोपर्यंत आम्ही आमची जागा बदलत नाही जर त्याने पितृपक्षाच्या पंधरा दिवसाच्या काळात आपल्या पूर्वजांना पिंडदान जलपान भोजन करून तृप्त केलं तर आम्ही त्या घरात थांबत नाही या सृष्टीवर चौऱ्याऐंशी लाख योनी आहे योनी म्हणजे जीवनाचे वेगवेगळे प्रकार किंवा अस्तित्वाच्या विविध स्तरावरचे जीवन यामध्ये चौऱ्याऐंशी लाख योनीचा उल्लेख आहे जिथे आत्मा हे विविध जन्म घेऊन म्हणजेच विविध प्राणी कीटक या योनीत मनुष्य आपल्या कर्मानुसार जन्म घेतो जोपर्यंत मोक्ष प्राप्त होत नाही तोपर्यंत ही क्रिया अशी चालू राहते त्या चौर्याऐंशी लाख योनीमध्ये प्रेत ही एक अशी विशिष्ट प्रकारची योनी आहे ज्याला आपण प्रेतयोनी किंवा प्रेत आत्मा देखील म्हणतो मृत्यूनंतर काही आत्मांना ही प्रेत योनी प्राप्त होते त्यामुळेच आपण त्याला प्रेत आत्मा असे म्हणतो मनुष्य जीवन मिळाल्यावर जो मनुष्य आपल्या आयुष्य काळात असंतुष्ट राहतो किंवा आपल्या हितासाठी दुसऱ्यांना दुःख देऊन सदैव पाप करत राहतो त्यासोबतच ज्या मनुष्याच्या शेवटच्या इच्छा अपूर्ण राहतात त्या सर्वांना प्रेतयोनी प्राप्त होते जी व्यक्ती आपल्या पूर्वजांची प्रिय बसतो किंवा त्याने कष्ट करून घेतलेली जागा घर सोने इत्यादी विकत असतो तो व्यक्ती पापात सहभागी होतो आणि तो व्यक्ती मेल्यावर त्याला दीर्घकाळापर्यंत काळापर्यंत प्रेत योनी प्राप्त होते ज्या मनुष्याला प्रेत योनी प्राप्त होते त्या मनुष्याला त्याच्या कुटुंबाकडून जर पितृपक्षात नैवेद्य दाखवला नाही तर ते प्रेत इच्छा नसतानाही आपल्याच कुटुंबाला पीडा पोहोचवतात आणि ते प्रेत दुसऱ्या कुटुंबाला तेव्हाच पीडा पोहोचवते जेव्हा त्याच्याकडून एखाद्या अपराधिक कार्य होत नाही जो मनुष्य देवतांची घरात पूजा अर्चना करतो त्यासोबतच सर्व धार्मिक विधी सण व्रत करत असतो आणि आपल्या पूर्वजांचे पित्र जेवायला घालतो त्या मनुष्याला प्रेत कधीच पिढा पोहोचवत नाही मनुष्य योनीला या सर्व योन्यांमध्ये अत्यंत महत्वाचे मानले जाते कारण मनुष्याला विवेक आणि कर्म करण्याची क्षमता आहे

प्रार्थनेमुळे आणि स्तुतीमुळे भगवान विष्णू अत्यंत प्रसन्न झाले त्या सर्व प्रेतांनीही भगवान विष्णूंचे दर्शन घेतले त्यांना नमस्कार केला आणि ते आपल्या पाप कर्मासाठी पश्चाताप करू लागले मग सदानंद ब्राह्मण प्रार्थना करत म्हणाला हे प्रभू या पाच प्रेतांना त्यांच्या कर्माची शिक्षा मिळाली आहे आणि त्यांना त्यांच्या कर्मावर पश्चाताप सुद्धा होत आहे तर आपण यांना मुक्ती द्यावी यावर भगवान विष्णूंनी तथाच तो म्हणत त्या प्रेतांना मुक्ती दिली आणि त्या सर्वांना स्वर्गवास प्राप्त झाले खर तर भगवान विष्णूंच्या दर्शनाने सदानंद ब्राह्मणाची तीर्थयात्रा इथे संपन्न झाली होती पण त्यांनी आपला तीर्थयात्रेचा प्रवास तसाच पुढे चालू ठेवला सर्व पित्री अमावस्या श्राद्ध पक्षामध्ये खूप महत्वाची आहे पूर्वजांना देण्याची ही शेवटची तारीख आहे जर एखाद्या व्यक्तीला कोणत्याही कारणामुळे श्राद्ध तिथीला श्राद्ध करता येत नसेल किंवा श्राद्धाची तारीख माहीत नसेल तर सर्व पित्री श्राद्धाच्या अमावस्येच्या दिवशी श्राद्ध करता येते देवांचे पूर्वज अग्निश्वात जे सोमपद लोकात राहतात त्याची मुलगी मानसी ཆོད ན नदीच्या रूपात वसली होती मत्स्य पुराणात अच्छोद सरोवर आणि अच्छोदा नदी यांचा उल्लेख जी काश्मीर मध्ये आहे दिवशी प्रकट झाले त्याने अच्छोदाला सांगितले की मुली तुझ्या तपश्चर्याने आम्ही सर्व खूप आनंदी आहोत म्हणून तुला जे हवे ते माग पण अच्छोदाने तिच्या पूर्वजांकडे लक्ष दिले नाही आणि अत्यंत तेजस्वी पितृ अमावसूंकडे पाहत राहिले पूर्वजांकडून प्रभू मला म्हणून वर संकोच न करता सांग। अच्छोदा म्हणाले प्रभू जर तुम्हाला मला वरदान द्यायचे असेल तर मला तक्षण तुमच्या सोबत रमण करून आनंद घ्यायचा आहे अच्छोदाचे हे वचन ऐकून सर्व पितृ संतप्त झाले त्याने अच्छोदाला शाप दिला की तू पृथ्वीवर जाशील पूर्वजांनी पाया पडली आणि रडू लागली दया आली ते म्हणाले की अच्छुदा तू पतीत येऊन शापित झाल्यामुळे मत्स्य कन्या म्हणून जन्म घेशील पित्रांनी पुढे सांगितले की भगवान ब्रह्माचे वंशज महर्षी पराशर तुला पती म्हणून मिळतील भगवान व्यास तुझ्या गर्भातून जन्माला येतील त्यानंतरही इतर दैवी जन्म घेऊन तू शापातून मुक्त होशील आणि पुन्हा पितृ लोकांकडे परत येशील पूर्वजांनी असे म्हटल्यावर अक्षुदा शांत झाली सर्व पित्रांनी अमावसूच्या ब्रह्मचर्य आणि संयमाचे कौतुक केले आणि वरदान दिले की ही अमावस्येची तारीख अमावसू म्हणून ओळखली जाईल ज्यांना कोणत्याही दिवशी श्राद्ध करता येत नाही ते फक्त अमावस्येच्या दिवशी श्राद्ध तर्पण करून मागील चौदा दिवसांची योग्यता प्राप्त करून आपल्या पूर्वजांना संतुष्ट करू शकतात तेव्हापासून प्रत्येक महिन्याच्या अमावस्या तिथीला सर्वात जास्त महत्व दिले जाते आणि ही तिथी सर्व पितृ श्राद्ध देखील मानली जाते त्याच प्रायचितासाठी कालांतरात अक्षोदा महर्षी पराशर यांची पत्नी आणि वेदव्यासांच्या आई सत्यवती बनल्या नंतर ती महासागराचे अंशभूत शंतनुची पत्नी बनल्या आणि दोन पुत्र चित्रांगद आणि विचित्र यांना जन्म दिला यांच्या नावाने कलयुग अष्टक श्राद्ध मानलं जातं तुम्हाला जर ही कथा आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद